नमस्कार, Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री Swami Samarth. स्वामी भक्त हो, आजचा अनुभव हा एका ताईंचा आहे, ताईंच्या मुलीचा आहे. तो अतिशय सुंदर आहे की त्या ताईंच्या मुलीचं लग्न जमलेलं असताना त्यांच्या म्हणजे लग्न 15 दिवसावर आलं आणि अचानक त्या मुलाने नाही म्हणून सांगितलं. तर त्या ताईंच्या मनाला किती दुःख आणि किती मोठं संकट आलेलं असेल एखाद्या आई वडिलांवरती. तर असाच या ताईंच्या मुलीचा अनुभव आहे. तो अनुभव तुम्ही शेवटपर्यंत ऐका, म्हणजे तुम्हालाही समजेल की स्वामी आपल्या भक्तांची काळजी किती घेतात, कशी करतात. तर त्या अगोदर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आपण त्या ताईंचा अनुभवाला सुरुवात करूया. त्या ताई सांगतात की मी प्रॉपर नाशिकची आहे, पण मी माझं नाव आणि नेमके कुठे राहते नाशिकमध्ये ते सांगू शकत नाही. पण स्वामींनी मला खूप मोठ्या संकटातून काढलेलं आहे, खूप मोठी प्रचिती दिलेली आहे. ती अशी आहे की माझ्या मुलीचं लग्न 15 दिवसावर राहिलेलं होतं, म्हणजे तारीख वगैरे काढली होती, जिथे हॉल बुकिंग झालं होतं, सगळ्यांना सुपारी देऊन ठेवलेल्या होत्या, पत्रिका छापलेली होती, बस्ता बांधलेला होता, भांडी वगैरे सगळं घेतलेलं होतं, फर्निचर घेतलेलं होतं. म्हणजे आपण म्हणतो ना, एक लग्नाची तयारी कशी असते ती सगळी पूर्णपणे झालेली होती. पाहुण्या रावळ्यांना ते जे काही बस्त्याचे कपडे होते ते पण त्यांनी वाटून टाकलेले होते. म्हणजे सगळी तयारी पूर्ण झाली आणि अचानक त्यांच्या म्हणजे सासरच्या घरच्यांचा फोन आला आणि त्या मुलाने नाही म्हणून सांगितलं की मी लग्न करू शकत नाही. असं सांगितल्याबरोबर त्या ताईंच्या डोळ्यामध्ये अश्रूच्या इतक्या धारा लागल्या, म्हणजे त्या ताईंच्या डोळ्यामध्ये पाणीच थांबत नव्हतं की काय करावं आणि आता माझ्या मुलीचं कसं होणार. आणि एक होतं की सगळीकडे आता हे झालं होतं की लग्न लग्न आहे, लग्न आहे, लग्न आहे आणि नेमकं लग्नाच्या टायमिंगलाच नाही म्हणून कसं काय असं. तर सगळीकडे आपण म्हणतो ना की आपली एक इमेज खराब झाल्यासारखी, लोक काय म्हणतील, आता हिचं लग्न पण नंतर कधी जमेल, असे वेगवेगळे निगेटिव्ह विचार त्या ताईंच्या मनामध्ये यायला लागले. काय करावं काही सुचत नव्हतं. तर ताईंनी काहीच विचार न करता तात्काळ त्यांची सेवेला सुरुवात केली. सेवेला म्हणजे त्यांनी स्वामी चरित्र सारामृताचे 1 ते 21 अध्यायाला सुरुवात केली आणि त्या रडता रडता काय म्हणजे थोडं रडायच्या, थोडं वाचायच्या, पण रडता रडता त्यांनी 1 ते 21 अध्याय कंटिन्यू 2 तास बसून पूर्ण केले. कंटिन्यू 2 तास बसून पूर्ण केले आणि काय चमत्कार व्हावा, त्यानंतर त्यांच्या मुलीचं लग्न 8 दिवसातच दुसरं स्थळ आलं आणि ते जमलं सुद्धा.
आणि तो जो पहिला मुलगा होता तो पण चांगला होता, इंजिनियर होता, सगळं काही होतं, पण त्याचा दुसराच काहीतरी मॅटर असल्यामुळे त्यांनी नेमकं टायमिंगला नाही म्हणून सांगितलं. पण हे जे दुसरं स्थळ आलं होतं त्या ताईंच्या मुलीला, ते 8 दिवसातच स्वामींनी त्यांना प्रचिती दिली की बाबा जे तुझं पहिलं ते मोडलेलं होतं ते तुझ्यासाठी चांगलं नव्हतं, म्हणून ही गोष्ट अशी झाली. आणि जे आताचं स्थळ आहे ते तिच्यासाठी योग्य आहे. तो पण मुलगा इंजिनियर आहे, 2 फ्लॅट आहेत, म्हणजे प्रॉपर्टी पण भरपूर आहे त्या मुलाकडे आणि मुलगी पण चांगली शिकलेली होती. त्याच्यामुळे सगळं त्यांना असं व्यवस्थित एज्युकेशनल स्थळ पाहिजे होतं. अगदी तसंच त्या ताईंच्या मुलीला मिळालं. आणि 8 दिवसाच्या आत त्या मुलीचं लग्न सुद्धा जमून त्यांनी करून टाकलं. कारण हे लग्न अतिशय सुंदर झालं. सगळ्या स्वयंपाक म्हणा किंवा सगळे लोक म्हणायचे की बाबा लग्न म्हणजे स्वयंपाक किती छान झालेला आहे, लग्न खूप छान आहे. म्हणजे पिक्चरमध्ये जसं असतं ना अगदी तसंच तिचं लग्न झालं. आणि आज लग्न होऊन ती खूप सुखात आणि समाधानात आहे, आनंदी आहे. आणि त्या ताई सांगतात की दुसरा अनुभव असा की आता जी काही अमावस्या झाली त्या अमावस्येच्या दिवशी ताईंच्या घरामध्ये एक फुलपाखरू येऊन बसलं होतं आणि त्या फुलपाखराचा कलर मोराचा जसा असतो अगदी तसाच कलर होता. आणि ते फुलपाखरू म्हणजे रात्रभर जे फुलपाखरू बुधवारी आलं होतं म्हणजे मंगळवारच्या रात्रीला, ते रात्रभर बसून सकाळी उठून गेलं. सकाळी उठून गेल्याच्या नंतर ताईंनी विचार केला की बाबा असं कुठलंही जरी एखादा किडा आला किंवा फुलपाखरू आलं तर एवढा वेळ बसत नाही, त्याला जर थोडा जरी आवाज आला तरी ते उठून पळून जातं. पण हे रात्रभर कसं काय टिकलं असेल बरं? त्याचा पण त्यांना काही संकेत म्हणजे समजला नाही. पण अतिशय शुभ अशी घटना होती ती. हा ताईंचा दुसरा अनुभव झाला. म्हणजे तुम्ही विचार करा की ज्या घरामध्ये आपण म्हणतो ना की बाबा आता म्हणजे असे <clears throat> कधी कधी अशी परिस्थिती निर्माण होते की आपल्याला काय करावं काही सुचत नाही. ताईंवरती सुद्धा तशीच परिस्थिती आलेली होती. आता विचार करा की आपल्या मुलीचं लग्न सगळं एवढी तयारी करून जर टायमाला मोडतंय तर त्या त्या वेळेला एका आई वडिलाची मनस्थिती काय असेल. पण तेवढ्यातून सुद्धा स्वामींनी त्यांना तारलं. स्वामी त्यांच्या सोबत होते. म्हणजे त्या त्या ताई सांगतात की ज्या दिवशी त्यांचा नकार आला, 15 दिवस लग्नाला राहिले होते, त्या दिवशी त्या सासरच्या लोकांचा नकार आला होता.
त्याच दिवशी स्वामी माझ्या घरात आले होते. हा सगळ्यात मोठा अनुभव होता. कारण अनुभव म्हणतात ना, ज्याची मनापासून श्रद्धा आणि विश्वास असते तिथेच स्वामी वास करतात आणि त्यांच्याकडूनच स्वामी सेवा करूनही घेतात. तसंच या ताईंच्या बाबतीत झालं होतं. ज्या दिवशी ते ताईंवर संकट, ताईंच्या मुलीचं लग्न मोडलं, त्याच दिवशी स्वामी त्यांच्या घरात आले आणि स्वामींनी त्या ताईंकडून पहिल्याच दिवशी 1 ते 21 अध्याय म्हणजे एक स्वामी चरित्र सारामृताचं पारायण करून घेतलं. हा सगळ्यात मोठा अनुभव असेल. आणि तुम्ही विचार करा की एखाद्या म्हणजे त्या मुलीची अवस्था काय झाली असेल की अचानक जर असं आपल्या बाबतीत होतंय तर तिने कोणत्या कोणत्या गोष्टीला सावरायचं विचार करा. पण जेव्हा स्वामी आपल्या सोबत असतात ना, तेव्हा आपल्यावर कितीही मोठं संकट येऊ द्या, कितीही मोठी परिस्थिती निर्माण होऊ द्या, <clears throat> स्वामी आपल्याला त्या परिस्थितीतून बाहेर काढतात म्हणजे काढतातच. ती मुलगी इतकी डिप्रेशनमध्ये गेली होती, इतकी डिप्रेशनमध्ये गेली होती की अक्षरशः तिला समजत नव्हतं की ती काय करतीये. तापाने फणफणली होती. त्याचबरोबर तिला समजतही नव्हतं की मी काय करू आता. आणि माझी तर अशी सगळीकडे इमेज झाली की बाबा हिचं लग्न जमलं होतं आणि इथं मोडलं. म्हणजे तुम्हाला माहिती आहे की जेव्हा अशा गोष्टी घडतात तेव्हा समाज आपल्याला टॉर्चर करायलाच असतो, वाईट बोलायलाच असतो. तेव्हा तिला पण कुठेतरी असं वाटायचं की बाबा लोक काय म्हणतील आणि माझं लग्न ही कधी जमेल दुसरीकडे, म्हणजे असे तिच्याही मनामध्ये बरेच विचार यायचे. पण तिच्या आईने म्हणजे ताईंनी तिला धीर दिला की बाबा तू काळजी करू नकोस, स्वामी आपल्या पाठीशी आहेत, स्वामी सगळे व्यवस्थित करतील. आणि तुम्हाला माहिती, जेव्हा एखादी गोष्ट आपल्यासोबत म्हणजे आपल्याला जी योग्य आहे ना, तीच गोष्ट स्वामी आपल्याला देत असतात. ती तिच्यासाठी योग्यच नव्हती, त्याच्यामुळे पुढे जाऊन तिचं काहीतरी वाईट होण्यापेक्षा स्वामींनी अगोदरच ते मोडून टाकलं. आणि मला <clears throat> हेच म्हणायचंय की तुम्ही जेव्हा स्वामींची मनापासून सेवा करताना तेव्हा स्वामी तुम्हाला खरंच खूप मोठ्या संकटातून वाचवतात आणि स्वामी आपल्यासोबत असतात आणि आहेत ते. <clears throat> तुम्ही फक्त स्वामींची सेवा करा, स्वामींवरती विश्वास ठेवा, स्वामी नक्की तुम्हाला कोणत्याही ना कोणत्या तरी संकटातून म्हणजे कोणत्या ना कोणत्या तरी रूपात येऊन त्या संकटातून, त्या दुःखातून तुम्हाला मार्ग दाखवतील आणि बाहेरही काढतील. या ताईंचा सगळ्यात मोठा हा अनुभव होता. आजकालच्या ह्याच्यामध्ये अशा घटना भरपूर ऐकायला मिळत आहेत की कोण डिव्होर्स पर्यंत गेली आहे, डिव्होर्स झाला तर नवरा चांगला नाहीये, हे अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. बऱ्याचशा मला या युट्यूबच्या माध्यमातून एकच सांगायचंय की कोणत्याही घरची स्त्री असू द्या किंवा पुरुष असू द्या, त्या कुठल्याही पुरुषाने म्हणजे असं व्याभिचार म्हणा किंवा अशी स्त्रीवर वेळ येईल असं वागू नका, वाईट वेळ येईल असं वागू नका, किंवा एखाद्याही स्त्रीने असं व्याभिचारासारखं किंवा वाईट विचार करून, वाईट वर्तन करून वाईट वागू नये. दोघांनीही समजून घेऊन सुखाचा संसार करावा आणि जे काही येणारी पिढी आहे त्यांच्यावर चांगले संस्कार करावेत, तरच आपल्या पुढे जाऊन जे काही पिढी आहे त्यांच्यावर चांगले संस्कार होतील आणि आज जे काही संसार मोडताना दिसत आहे ते संसार सुद्धा वाचतील आणि घटस्फोटापासूनही आपण दूर राहू. तर या ताईंचा अनुभव अतिशय सुंदर होता, खरंच खूप भावनिक होता. पण स्वामी चरित्र सारामृतामध्ये एवढी ताकद आहे ना, ती ताकद आणि तो अनुभव खरंच खूप स्वामींनी त्या ताईंना खूप मोठा दिलेला आहे. आणि हा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री Swami Samarth. धन्यवाद.